हॅलो, अच्छा अच्छा, हां हां हां, काल आपण औषध दिलं होतं, हा इंजेक्शन पण दिलं होतं. <laughs> वारले कसं काय? नाही, पण आपण इंजेक्शन कमी दिलं होतं. ओके ओके, येतो मी मोतीलेच. हां, ओके.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, तिचं ना पोट दुखून राहिलं. चेक करा बरं नेमकं काय झालं. गोळी दिली तरी बसून नाही राहिलं.
पोरगं आहे का मग?
हा.
पोरगं आहे का? प्रेग्नेंट आहे का?
नाही नाही, असं तर काही नाही, पण पोट दुखून गोळी पण दिली तरी बसून नाही राहिलं. बघता का थोडं चेक करता का?
डोळे दाखवा. या.
बरं बाई, इथं बसते का? बस बस.
ये, पहिले मिठी मारा मला, पहिले मिठी मारा, मारा मिठी, तुम्ही बी मारा, या मिठी मारा.
पण त्यांची तब्येत आहे ना.
हा हा, या या. आता कसं वाटतंय पोट? दुखतंच आहे का? मग झोपा झोपा.
इथं झोपू?
झोपा. रात्री कोणती घेतली होती? ओसी ब्ल्यू,
ते ना दिली मला.
किंगफिशर, काय घेतलं होतं?
ना गोळी दिली. आ हा, किंगफिशर.
किंगफिशर घेतली होती का? बरं.
मी नाही गोळी घेतली.
लघवीला गेल्या होत्या का त्याच्यानंतर?
हा ना.
का मध्येच तुंबून राहिलं?
इकडे इकडे दुखतं जास्त.
अच्छा.
खूप दुखून राहिलं तिचं पोट.
इथं झोप, इथं झोप आहे.
दोघी मिळून घेता का?
हा.
दोघी मिळून घेता?
काय?
किंगफिशर.
अरे सांग ना त्याला, माझ्या पोटात दुखतंय ना ते.
आणि इकडं पोट कुठे?
नाही हो, नाही आहे डॉक्टर साहेब, पण चेक करा तिला आधी.
हृदयाचा आवाज नाही येते पण.
हृदय सांग त्याला.
आता तिथं पोटात हृदय कसं राहील? हृदय तर इकडं राहील बाई.
इथे आहे का?
Hello hello.
सांग ना त्याला, हृदय कुठे आहे सांग ना.
अरे हा, सॉरी सॉरी, हृदय इकडे. बापरे, लय मोठं हृदय आहे तुमचं मध्ये. हा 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 हा, वा वा वा, येतो येतो येतोय बरं का, चालू आहे, बंद नाही पडलेलं, चालू आहे चालू आहे.
रिलॅक्स.
कसं?
तुमचंही घ्या तपासून.
नाही नाही, तिचं माझं काही दुखत नाहीये.
नाही का? तुमच्या हृदयाचा काही विषय नाही का?
नाही नाही नाही.
तुमचं छोटं असेल, तुमची मूठ छोटी आहे ना अशी, तुमचं छोटं हृदय असेल. मूठ करा बाई, बाई मूठ करा.
तुम्ही चकना घेतला होता का सोबत?
काय म्हणतात ते चखणं काय काय?
रात्री घेताना चकना घेतला होता की नाही सोबत? ते
बरोबर बोलते डॉक्टर.
कसंच चखणं?
घेतली होती ना थोडीशी बाहेर खुर्ची.
चकना घेतला होता की चकना का फक्त डायरेक्ट पिलं? ए यार, असं कुठं करा.
मी इकडे त्याच्यासमोर कशाला सांगते?
काय? तो ओळखूनच राहिला डॉक्टर, लई शार्प दिसते.
दिसतं का?
मग नाहीतर काय.
पेट पोटात दिसतं काय खाल्लं?
उतारा घेतला तो उतारा सकाळी थोडाफार उतारा घेतला का?
हा, घेतला. आ.
चकना कोणता होता? चकण्यामध्ये काय होतं?
ते काय चणे बिणे काय असतात ते तिखे तिखे. आ.
चणे घेतले होते का?
आ.
चणे प्लास्टिकच्या पॅकिंग मध्ये दिले होते का?
काय माहिती बाई कसं होतं ते.
किती घेतली होती?
काय थोडेसे खाल्ले डॉक्टर साहेब, तिने काही जास्त खाल्लं नाही.
इतके.
चकना नाही घेतली किती होती? बिअर किती पिली?
बंदी एक बाटल ओतली तिने.
सांग ना त्याला.
पूर्ण एक बॉटल पिली का?
पूर्ण एक बाटल.
डॉक्टर आहे का?
अरे मला विचारावं लागेल ना, तू का उद्योग करले?
हा.
लघवीला किती वेळेस गेली ती काल रात्री? पाणी पिलं होतं का त्याच्यावरून, बिअरवरून?
हा.
किती पाणी पिलं होतं?
पिलं, जास्तच पिलं.
जास्त म्हणजे किती पिलं होतं?
4-5 ग्लास. आ.
4-5 ग्लास पिलं होतं.
हम्म.
पर आडवी आडवी पड.
जगा तरी आहे का सर इथे?
हा ये आमचं मध्ये काम चालू आहे. पड इकडंच आडवी. हिच्या टांगड्या धर ग वर एक एक बाजूनी.
काय रे, काय हे काय करता काय तुम्ही?
दे असं मी तर
मारून टाकण्याचा विषय का काय?
घ्या.
डोक्याला लागेल.
धरून राह तकडे तिची.
अरे बाबा. मी आहे ना मी.
मालिश करावं लागेल त्याला.
हा.
फिजिओथेरपी.
ते काय असतं?
फिजिओथेरपी करावं लागेल, त्याशिवाय नाही बरं होणार. उठा.
फिजिओथेरपी.
ए दे ग हात.
फिजिओथेरपी करावं लागेल तुम्हाला. इकडं तोंड करा. फिजिओथेरपी करावं लागेल. पोटावर करा.
बोटवर कर.
हम्म. हम्म.
आ, आ.
काय करते बा डॉक्टर?
आ!
होऊन जाणार क्लिअर. जा, होऊन जाणार क्लिअर.
दवा.
हा, एक डोक्याचं इंजेक्शन घेऊन टाका.
पागल आहे काय ग ग?
डोक्याचं इंजेक्शन आहे.
अरे येडरातळे, डोक्यातूनच सगळं कनेक्शन राहतं पोटाचं.
दवा दे आता मला.
डोक्याचं गोळी खायला लागल आता तुला.
काय बोलते की इंजेक्शन घे डोक्याचं.
डोक्याचं इथं दुखतंय, डोक्याची गोळी देतोय. काय डॉक्टर आहे का काय आहे तुम्ही?
डोक्याची गोळी खाल्ली तर कनेक्शन कुठे आहे पोटाचं? डोक्यामध्येच आहे ना.
काय कसं डॉक्टर पास आला ग तो?
काय बाई. बरं बघू आता, थोडस घेऊन घेऊ गोळी. आता म्हणतेस आपल्यापेक्षा त्यांना कळते बाई. एक गोळी घेऊन टाकू बोलण्यासाठी.
द्या दवा.
तुम्ही इकडे या.
काय डॉक्टर साहेब?
तिला काय झालं आता?
इकडे बसा.
नाही नाही, तिचंच ट्रीटमेंट ठीक आहे, मला काही नाही झालंय.
तुमचं पोट चेक केलं
नाही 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 नाही, माझं पोट नका चेक करू.
नको?
नाही नाही, आम्ही गोळी घेऊन घेतो.
बरं.
दवा द्या दवा.
नाही ते नाही नाही, माझं काही नाही, मी ठीक आहे.
दुसरं काय तुमचं दुखतंय का? हृदय वगैरे चेक करायचं केवढं आहे पाहायचं नाही का?
नाही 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 नाही.
नाही,
लय विचित्र वाटतं. हां हां, पैसे किती मग तुम्हाला?
फ्री ऑफ कॉस्ट आहे आमचं सर्व्हिस आहे.
अच्छा अच्छा, चला.
महिलांना फ्री आहे.
चल ग बाई लवकर.
महिलाला फ्री आहे.
मग मी नाही तपासत पण बाप्पा.
काही तपास.
नाही नाही, मी नाही तपासत.
चला, अरे किती टाइम घ्यायची दवा?
चल ना.
सकाळ संध्याकाळ घ्या, एक एक गोळी घ्या. जर बरं नाही लवकर झालं तर दोन दोन घ्या. नसल बरं होत तर पाच पाच गोळी खाल्ली तरी चालेल एका दिवसाला.
आणि रोज आणायचं काहीला तपासायला?
नाही नाही, रोज नाही आणायचं. जेव्हापर्यंत बरं होत नाही तोपर्यंत गोळीची संख्या वाढवीत राहायची.
बापरे,
हो का?
हम्म.
गोळ्या खाऊन मर म्हणते की काय ग तुला?
हो हो. काय माहिती, मारून टाकणार डॉक्टर तो, तसं डॉक्टर आहे.
कुठं तपासलं ग तुझ्या पोटाला?
हो.